नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत गुळापासून आपल्याला कसे फायदे होतात पिकासाठी, त्यामध्ये कोणते गुणधर्म असतात, आपण त्याचं किती प्रमाण देऊ शकतो, त्याचे फायदे काय आहेत, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, गुळामध्ये असलेले मुख्य घटक कोणते असतात ते आपण जाणून घेऊयात. तर गुळामध्ये ग्लुकोज आणि फ्रॅक्टोज असतो, त्यामुळे झाडामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम ते करतं. तसेच सुक्रोज असतो गुळामध्ये, पिकांना इन्स्टंटली म्हणजे तात्काळ ऊर्जा निर्माण करण्याचं काम सुक्रोज करतो. तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम हे घटकही गुळामध्ये आढळतात. मुळ्यांची चांगली वाढ होण्यासाठी आणि फुलोरा फुलं जास्त येण्यासाठी, फळधारणा भरपूर प्रमाणात होण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होतो. आर्यन असतं, आर्यननी पानाचा रंग टिकवण्यासाठी, झाडांची झीज थांबवण्यासाठी उपयोगी पडतं. तसेच थोड्याफार प्रमाणात गुळामध्ये आपल्याला फॉस्फरसची मात्राही दिसून येते. पेशींची कार्यक्षमता सुधारण्यासाठी, पिकाची भरघोस वाढ होण्यासाठी आपल्याला फॉस्फरसची उपयुक्तता असते. अँटीऑक्सिडेंट आणि सूक्ष्म अन्नद्रव्य गुळामध्ये आढ आढळतात, त्यामुळे झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली बनते, झाड किडी आणि रोगांना बळी पडत नाही. तसंच अमायनो ॲसिड्स, एन्झाईम्स हे गुळामध्ये आढळतात. ज जमिनीमधील जीवाणूंची वाढ होण्यासाठी, जीवाणूंचं मल्टिप्लिकेशन होण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होतो. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊयात गुळामुळे आपल्याला पिकाला कोणकोणते फायदे होणार आहेत ते पाहूयात. तर एक म्हणजे जमिनीतील जी जीवाणूंची वाढ असते ती सुधारते, जीवाणूंची वाढ मोठ्या प्रमाणात होते. गूळ म्हणजे त्या जीवाणूसाठी खाद्य असतं, त्यामुळं त्यांचं वाढ जास्त होऊन आपल्याला जे पिकाला फायदेशीर जे बॅक्टेरिया असतात, जीवाणू असतात, ते भरपूर प्रमाणात तयार होतात. तसेच फायटो हार्मोन्स तयार करणाऱ्या बॅक्टेरियांची संख्या यामुळे भरपूर प्रमाणात वाढते. दुसरा म्हणजे फुलोरा आणि फलधारणा अवस्थेमध्ये आपल्याला गुळाचे चांगले फायदे होतात. गूळ आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये झाडांच्या पेशीमध्ये संतुलन ठेवण्यासाठी काम करतात. फुले जास्त प्रमाणात लागतात आणि फुलगळ कमी होण्यासाठी याची मदत होते. तिसरा फायदा म्हणजे झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते. गुळामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळं झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढते, झाडाला कोणत्याही रोग आणि किडीची लागण होत नाही. तसंच पा चौथा पाच फायदा म्हणजे जमिनीमध्ये सुपीकता चांगली वाढते. गुळामध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण असल्यामुळं आपल्या जमिनीमधले सेर्वे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी मदत होते. त्यामुळं जमिनीची उत्पादन क्षमता आणि धारण क्षमता चांगली वाढते. फळाचा चव, रंग, वजन या म वाढण्यासाठी गुळाचा चांगला आपल्याला फायदा होतो. यामध्ये नैसर्गिक साखरेमुळे फळाची गोडी आणि गुणवत्ता चांगली सुधारते. तर आपण आता जाणून घेऊयात शेतकरी मित्रांनो, गूळ वापरण्याची पद्धत कोणती आहे आणि त्याचे आपल्याला प्रमाण किती घ्यायचं आहे. तर आपण फवारणीसाठी जर वापरायचं ठरलं तर आपण वीस लिटरचा जो पंप असतो त्यासाठी आपण वीस ग्रॅम गूळ एका पंपाला घेऊ शकतो. त्यात आपण जर शेतकरी मित्रांनो सेंद्रिय खतासोबत किंवा जीवाणू खतासोबत आपण जर याचा वापर केला तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. जसं की पी एस बी असेल, ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम यामध्ये आपण मल्टिप्लिकेशन करण्यासाठी, जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी आपण याचा उपयोग करतो आणि ते याचा त्यासोबत उपयोग केल्यावर आपल्याला चांगला फायदा मिळतो. पंधरा दिवसाच्या गॅपने आपण दोन तीन तीन वेळा याची फवारणी केल्यावर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. आता आपण पाहूया ड्रिचिंगसाठी आपण याचं किती प्रमाण घेऊ शकतो. दोनशे लिटरच्या टाकीसाठी शेतकरी मित्रांनो आपण तीन किलो गूळ घेऊ शकतो आणि त्याची ड्रिंचिंग करू शकतो किंवा ठिबकमधूनही आपण सोडू शकतो. तसंच आपण जीवामृत तयार करण्यासाठी याचा वापर करतो. जीवामृत असेल, त्याच्यानंतर आपलं वेस्ट डिकम्पोजरसाठी गुळाचा वापर करतो, त्यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. जमिनीमध्ये बायोलॉजिकल ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. जमिनीमधली जीवाणूंची संख्या बरं जास्त प्रमाणात वाढते, त्यामुळे आपलं निश्चितच ऑर्गॅनिक कार्बन जमिनीचं वाढून उत्पादनही चांगलं वाढतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.